नवी मुंबईत नरेंद्र पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलताना मराठा समाजातील घटनांनी सरकारला डेटा दाखवू नका तर बँकेत जाऊन जाब विचारण्याचा सल्ला दिलाय. तसं केलं तर कर्जाची प्रलंबित प्रकरणं लवकरात लवकर निकाली लागतील असंही मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय.
ज्यावेळेस आपण कर्ज कसं द्यायचं त्याचा निर्णय आपण केला, मग गॅरंटर मिळत नाही तर सरकार गॅरंटी देईल म्हणून निर्णय केला. जे जे पाहिजे ते सगळे निर्णय आपण या ठिकाणी केले आहेत. हे खरं आहे की बँका थोडे त्रास देतात, पण प्रत्येक वेळी आपण त्या बँकेला देखील वटणीवर आणण्याचं काम करतो आणि त्यातलं आमच्या तरुणांना ते कर्ज मिळालं पाहिजे असा प्रयत्न आपला असतो. मी या निमित्ताने एक आव्हान करू इच्छितो. 50 एक संघटना काम करत असतात आणि त्या 50 एक संघटना आम्हाला याकरता भेटतात की ते महामंडळामध्ये कर्ज प्रकरणं झाले नाही आहेत. मी त्यांना सगळ्यांना सांगतो की तुम्ही फक्त आमच्या कम्प्युटरवरचा डेटा आम्हाला आणून देऊ नका. समाजाकरता काम करायचं आहे ना, या प्रत्येक संघटनेने एवढं जरी ठरवलं की 5 बँकांमध्ये आम्ही जाऊ आणि त्या 5 बँकांमध्ये जाऊन त्यांना आम्ही जाब विचारू की बाबा रे आमचे कर्ज प्रकरण का झाले नाही, तर दादांनी सांगितलेले 32,000 प्रकरणं 3 महिन्यामध्ये या ठिकाणी पूर्ण होतील.